चराठा पालवण फाट्यावरील पुलाचे काम चुकल्याने 2 कोटी 70 लाखाचा पूल तोडला. सामाजिक कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी यांना तक्रार केली आहे. आज शनिवार दिनांक 21 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजता त्यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे तक्रार केली आहे. बीड अहिल्यानगर बीड परळी या रेल्वे मार्गाचे स्वप्न बीडकरांनी गेल्या अनेक वर्षापासून जागवले आहे. अनेक घडामोडी मागच्या काळात झाल्या, मात्र रेल्वे कधी येणार याबाबतचे काही सांगता येत नव्हते. मात्र गेल्या 5 वर्षामध्ये रेल्वेच्या कामाला प्रचंड गती मिळाली असून बीड जिल्हावासियांचे रेल्वेचे स्वप्न पूर्ण 2025 अखेरीस पूर्ण होण्याची चिन्हे दिसत आहेत. त्यामुळं अहिल्यानगर बीड परळी रेल्वे मार्गावरील अमळनेर ते विघ्नवाडी अशी 33.12 किलोमीटरची चाचणी 9 ऑगस्ट 2024 रोजी पूर्ण झाल्यानंतर आता शिरूर तालुक्यातील विघ्नवाडी ते बीड अशा 35 किलोमीटर अंतरापैकी 22 किलोमीटरचे नवगण राजुरी गावापर्यंतचे रेल्वेचे रूळ अंतरण्याचे काम पूर्ण झाले आहे. डिसेंबर 2024 अखेर रेल्वेची चाचणी सुरू होणार आहे. मात्र पुढच्या टप्प्यातील नवगण राजुरी ते बीड अशा 13 किलोमीटर अंतरावर रेल्वे रूळ अंतरण्याचे काम सध्या प्रगतीपथावर असून जानेवारी 2025च्या शेवटच्या आठवड्यात या मार्गावरील सुरक्षेची चाचणी घेण्यात येणार आहे. मात्र बीड तालुक्यातील चराटा रोडवरील पालवण फाट्यावरील 8-9 वर्षापूर्वी तब्बल 2 कोटी 70 लाख रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या रेल्वे पुलाचे सध्या क्रॉसमॅच होत नसून सरळ रेषेत नसल्याने हा रेल्वे पूल पाडण्याचे सध्या काम सुरू आहे. जनतेच्या करातून तब्बल 2 कोटी 70 लाख रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या पुलाचे पुन्हा पाडण्याचे काम सुरू असल्याने सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांनी जिल्हाधिकारी यांना तक्रार केली आहे.
बीड जिल्ह्यामध्ये रेल्वे कधी येणार यासाठी गेल्या 35 ते 40 वर्षापासून विविध संघटना असतील, लोकप्रतिनिधी असतील किंवा रेल्वे कृती समिती असतील, संघर्ष करत आहे. बीड जिल्ह्यामध्ये रेल्वेसाठी आम्ही निधी आणला, आमच्यामुळे रेल्वे आली, यासाठी लोकप्रतिनिधी मोठ्या प्रमाणावर गाजावाजा करत आहेत. आता पुढच्या जानेवारी महिन्यामध्ये 2025मध्ये बीडमध्ये रेल्वे दाखल होईल अशाही वृत्तपत्रामध्ये बातम्या येत आहे. पण आपण या ठिकाणी जर पाहिलं तर बीड तालुक्यातील चराटा या ठिकाणी हा पूल आहे आणि हा पूल चुकीचा क्रॉस मॅच असल्यामुळं आता हा पूल तोडण्यात येतो आहे. हा पूल योग्य रीतीने बांधण्यात आले नाही, त्यामुळे हा पूल तोडण्याचं काम चालू आहे. सध्या तब्बल 2 कोटी 70 लाख रुपये खर्च करून बांधण्यात आलेला हा पूल आहे. मग नेमकं या ठिकाणी हा पूल बांधण्यासाठी नेमके कुठले इंजिनियर होते आणि जनतेचा पैशाचा अपव्यय का झाला, संबंधित प्रकरणामध्ये याला जबाबदार कोण, संबंधितावर कारवाई व्हायला पाहिजे.